या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिका येथील माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या दालनात आमदार विजय देशमुख आणि अखिल भारतीय सफाई मजूर युनियन संघटनेच्या प्रतिनिधींसमवेत बैठक संपन्न झाली. बुधवार पेठ येथील म्युनिसिपल कॉलनीतील निवासस्थानं अत्यंत जीर्ण होऊन सुमारे पंचावन्न ते साठ वर्षांपूर्वी बांधलेल्या या इमारतींपैकी बी बिल्डिंगची पॅराफीट आठ नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास अचानक कोसळली. सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र यामुळं परिसरातील सफाई कामगार कुटुंबाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असल्यानं या गंभीर घटनेनंतर आमदार विजय देशमुख आणि अखिल भारतीय सफाई मजूर युनियन संघटनेच्या प्रतिनिधींनी तातडीनं माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेऊन या कुटुंबाच्या स्थलांतराची मागणी यावेळी केली. कॉलनीतील रहिवाशांना तात्काळ सुरक्षित निवारा मिळावा अशी मागणी युनियननं केली आहे. माननीय आयुक्तांनी बुधवार पेठ कॉलनीमध्ये सध्या राहत असलेल्या कुटुंबाची यादी तयार करून पंचनामे करून त्यांना सुरक्षित ठिकाणी लवकरात लवकर स्थलांतरित करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल. तसंच तातडीनं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचं सांगितलं. भाड्याचा खर्च, या सदनिकेतील दुरुस्ती किंवा पुनर्बांधणीचं काम पूर्ण होईपर्यंत स्थलांतरित कुटुंबाच्या तात्पुरत्या निवाऱ्याच्या जागेचं भाडं मनपा स्वतः भरणार आहे. याप्रसंगी माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक अनंत जाधव, माजी नगरसेवक विनायक विटकर, अजित गायकवाड, कामगार अध्यक्ष बाली मंडेपू, तुकाराम पेद्देलू, अरुण स्वाके, सुभाष स्वाके, गोपाळ पिडगुलकर, चन्नय्या कोमल्लू, चन्नय्या सांगे, नागराज रातल्लू, श्रीनिवास मंदेलू, सुरेश शंतलू, अजय चिन्नापागा, मुन्ना केशपागा, रवी म्यात्रल्लू, बाबा संदल्लू आदी कामगार आणि मनपा अधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.